तर जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो सिंहगडावरती आणि आत्ता वाजलेत सकाळचे साडेनऊ आणि आता किल्ल्याच्या आम्ही पायथ्याशी आहे, आत्ताच गाडी पार्क केली. तर आपण इथनं ट्रेकला सुरुवात करतोय. तर आज आपण किल्ल्याचा इतिहास आणि किल्ल्यावरती कोणत्या कोणत्या वास्तू आहेत त्या जाणून घेऊयात. तर चला सुरू करूयात आजच्या नवीन व्हिडिओला. मित्रांनो थोडंसं वरती आलो आहे आणि वरती आल्यानंतर आपल्याला पहिला दरवाजा लागला आहे आणि आहे पुणे दरवाजा एक आणि असेच तीन दरवाजे आहेत जवळपास. आणि या साईडने एक रोड येतो, तो येतो थोपटेवाडीकडनं, तो जवळपास पुणे दरवाजा एकच्या आत अगोदर म्हणजे गडावरती येतो. आणि आता आपण चाललो आहे हा पहिला पुणे दरवाजा एक बघू वरती काय येते आणि त्यानंतर जाऊ पुणे दरवाजा दोनला. तर मित्रांनो नरवीर तानाजी मालुसरे यांनी सोळाशे सत्तरमध्ये गड जिंकला, पण संभाजी महाराजांच्या निधनानंतर गड पुन्हा एकदा मुघलांच्या हातात गेला आणि त्यानंतर सन सोळाशे त्र्याण्णवमध्ये नावजी बलकवडे यांनी गड पुन्हा एकदा स्वराज्यात आणला. तर आता आपण आलो पुणे दरवाजाच्या वरती आणि वरती आल्यानंतर हे जे बांधकाम आहे ना वरचं इथून वरती, हे आत्ता केलेलं आहे, म्हणजे पुरातत्व खात्याने हे बांधलेलं आहे. आणि खालचं बांधकाम दिसतंय ते जुनं आहे एकदम. आणि या दरवाजाचे वैशिष्ट्य असं आहे की याला जंग्या नाहीत. जनरली आपल्याला जो गडाचा पहिला दरवाजा असतो तिथे जंग्या बघायला भेटतात आणि इथे आल्यानंतर पानशेत धरणाचा सुंदर असा व्ह्यू बघायला भेटतोय. आणि आता चाललो आपण पुणे दरवाजा दोनकडे, तर चला पुढे जाऊयात. आपण पुणे दरवाजाला दोनला न जाता इकडे बुरुज आहे तर तिकडे येतोय.
आता आपण बाजूच्या बुरुजावरती आलो आणि आपल्याला लागलेला पहिला बुरुज आहे. आणि बुरुजावरती आपण इथे बघतोय तरी आहे मारजंगी. मारजंगी म्हणजे जिथनं तोफ वाचा तोफ चालवली जायची आणि याची रेंज जास्त असायची. आणि ही आहे जंगी. तर इथनं आजूबाजूचा जेवढा जो एरिया येतो इकडे दाखव, ह्या एरियात लक्ष ठेवायचं. आणि जर शत्रू वरती आलाच तर इथनं उकळतं तेल किंवा गरम पाणी ओतलं जायचं त्याच्यावरती. आणि त्यानंतर बंदुकींसाठी सुद्धा या मार्जंग या जंग्यांचा उपयोग केला जायचा. आत्ता आपण ज्या बुरुजावरती उभं आहे ना तिथनं आपल्याला कल्याण दरवाजा दिसतो. आणि कल्याण दरवाजा तोच दरवाजा आहे जिथनं महाराज सर्वात जास्त ये जा करत असेल. तर आत्ता काय झाले, कल्याण दरवाजा एक साईडला पडला आहे, त्यामुळं खूप क्वचित असे लोक आहेत का जी या दरवाजाने गडावरती येतात. आता आपण कल्याण दरवाजाकडे जाऊ थोड्या वेळात, तर आता पुढे जाऊया. आत्ता हा आहे पुणे दरवाजा दोन. आणि या दरवाजाला जो म्हणजे दगड लागला तो यात म्हणजे इथनं काढण्यात आला आणि नंतर या टाक्याचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी आला. तर महाराजांनी महाराजांनी असं नियोजन केलं होतं की एका दगडात दोन पक्षी मारायचे, की बुरुज पण बांधून झाला आणि पाण्याची देखील सोय झाली. म्हणजे इथून जो येणारा जाणारा मावळा आहे त्याला इथे पाण्याची सोय झाली. तर आता आपण दरवाजाकडे जाऊया. आता आलो आहे पुणे दरवाजा तीन. गडाचा सर्वात म्हणजे जुना यादवकालीन दरवाजा म्हणता येईल तर हा पुणे दरवाजा तीन. हा दरवाजा यादवकालीन आहे. कसं काय ओळखायचं तर वरती आपण बघू शकतो कमळाचे शिल्प बनलेले आहे इथे आहेत आणि त्याचप्रमाणे खाली सुद्धा आहेत. आणि वरती आल्यानंतर किल्ल्यावरच्या म्हणजे दोन्ही दरवाजांना देवड्या नाहीत, पण तिसऱ्या दरवाजाला दोन्ही साईडला मोठ्या देवड्या आहेत. थोडंसं पुढं आल्यानंतर आपण बघू शकतो पाणी जाण्यासाठी कशा प्रकारे इथं मार्ग तयार केलेला आहे. तुम्हाला खाली जाऊन दाखवतो तर कशा प्रकारे आपण बघू शकतो की एक आउटलेट दिलेलं आहे पाण्याचं. हे पाणी जाऊन डायरेक्ट खाली जातं. परत वरती जाऊ. तर पुणे दरवाजा तीन बसून पुढे आल्यानंतर ही गोड्याची पागा लागते, पण ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजेल की गोड्याची पागा नसून हे खांब टाक आहे. तर ते तुम्हाला दाखवतो आता मी.
हे बघा, एक दोन तीन आणि चार पाच, आणि इकडे सुद्धा पाच पाच खांब. आणि या आहेत पाण्याच्या टाक्या. जरी घोड्याची पागा जरी असली तरी साधारणतः सात फुटाचे घोडे असतात आणि ही हाईट किमान सहा फूट आहे, तर घोडे इथे बसूच शकत नाही. जरी याचा उल्लेख घोड्याची पागा म्हणून जरी केले असेल ना, चुकीचे आहे, कारण हे पाण्याचे टाके आहेत बघा आतमध्ये. इथे दोन आहेत, तीन. आता ही घोड्याची पागा आणि तिच्यापासनं थोडंसं अंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक जागा दाखवतो. तर ती आहे ही, म्हणजे गडावरती जर एखादा नवीन माणूस किंवा एखादा हेर आला तर त्याला हा आहे पुणे दरवाजा तीन, इकडनं डायरेक्ट वरती घेऊन, म्हणजे तो गडावरती जाणार नाही पण गडावरतीच राहील अशी सोय केलेली आहे. हे बघा, त्याच्या निवासासाठी इथं जागा बनवलेली आहे. हे बघू शकतो, म्हणजे एका माणसाच्या एका माणसाच्या विश्रामासाठी पुरेल अशी एवढी जागा आहे. जर तुम्ही सिंहगडावरती याल ना तर या जागेवरती नक्की या. आपण बघू शकतो एक माणूस पुरेल इतकी अशी मोठी जागा आहे. आणि या जागी काही जास्त कोणी येत नाही, कारण जास्त लोकांना माहितीच नाही की इथे पण एक वास्तू आहे. आणि आता आपण बाहेर जातो इथनं. हे बघा, पुणे दरवाजा तीनच्या वरती अजून इथे तीन पाण्याच्या टाक्या आहेत. कदाचित म्हणजे याच टाक्यांमधला दगड पुणे दरवाजा तीनच्या कामासाठी उपयोगी आला असेल. म्हणजे गडावरती आल्यावरती कळतं महाराजांचं नियोजन काय होतं, म्हणजे की पाणीसुद्धा आणि तटबंदीसाठी दगडसुद्धा. तर आता या रस्त्याने आता आपण वरती टिळक बांगल्याकडे चाललोय. मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय लोकमान्य टिळक यांच्या निवासस्थानाकडे आणि इथे आपल्याला दोन तोफा बघायला भेटतात. तर वरती जाऊ आपण. टिळक निवासाच्या अगदी बाजूने हा रोड आहे ना, आतमध्ये जातो. तर एक जुने जुनं घर आहे असं म्हणते. तर इथे नक्की काय ते बघूयात आता आपण. आणि इथे आपल्याला एक दोन सुस्थितीत असलेल्या तोफा बघायला भेटतात ते. आणि त्याचप्रमाणे या खोलीमध्ये जाल.
तर आपल्याला अशा प्रकारे जुन्या वास्तू आहेत खोलीमध्ये सुद्धा भरपूर. हा हे टफ आहेत, बाट टफ. आणि त्याचप्रमाणे इकडे जर याल ना तुम्ही, हे बघा, इथे सुद्धा एक बाट टफ आहे आणि टेबल सारखं दिसतंय, पडलेलं आहे. इथे खुर्च्या आहेत आणि त्याचप्रमाणे जुनी पेटी आहे. हे सगळं रिस्टोर झालं पाहिजे, पण यावरती कोणाची नजर नाही. खूप जुन्या वस्तू वाटतात, म्हणजे जवळपास दीडशे ते दोनशे वर्ष पूर्वीच्या. तर आता या खोलीत आता बाहेर येतोय आपण. मी जेव्हा खोलीत आलो ना, मला असं वाटलं की इथे बल लावलं आहे, पण हे जुन्या काळातलं जे सिस्टम म्हणते ना याला. आता गडावली ही जी तोफ आहे ही मोरदरी गावातनं, म्हणजे मोरदरी गावामध्ये भेटली आणि त्यानंतर ही गडावरती आणण्यात आली. तर तोफेचं मेकॅनिझम असं असतं की यामध्ये दारुगोळा भरला जातो, त्यानंतर पूर्ण तोफगोळा आतमध्ये टाकला जातो आणि इथनं बत्ती देण्यात देण्यात येते. जर कोणी जर इथेच खिळा टोकला किंवा ही तोफ निकामी केली तर ही तोफ पुन्हा चालू शकत नाही. जर परत चालवायची असेल तर इथनं तिला कट करायला लागेल आणि कट केल्यानंतर हा पार्ट जो आहे तो परत एकदा पुन्हा एकदा नवीन टाकायला लागेल. पण मार क्षमता जी आहे, समजा आठ किलोमीटर एखाद्या तोफेची, तर ती पाचच किलोमीटर राहते, कारण त्या तोफेची ताकदच कमी होते. आणि अशा प्रकारे या तोफेची जी जी रेंज आहे ती इथनं हा जो समोरचा परिसर आहे या गावचा यासाठी ठरवलेली आहे. आता आपण ज्या कड्यावरती उभे आहोत ना, तिथनं आपल्याला तो दिसतोय तानाजी गडा आणि अगदी त्या साईडला असं टोक बाहेर आलं तो आहे कलावंतीन बुरुज. तर तानाजी मालुसरे ज्या कड्याने चढले होते तो हाच कडा आहे. आणि म्हणजे तानाजी मालुसरे चढले, त्यांनी गड जिंकला. त्यानंतर महाराजांच्या लक्षात असं आलं की आज माझा ताना चढलाय, उद्या इथनं कोणी पण चढू शकतं. त्यामुळे महाराजांनी ही तटबंदी जी आहे ती बांधून घेतली. आणि आता आपण कलावंतीन बुरुजवरतून आलो, तर कलावंतीन बुरुज का म्हणला त्याला, तर त्याचा इतिहास असा आहे की म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधी म्हणजे गड मुघलांच्या हाती होते, निजामशाही. ते काय करायचे की त्यांना नाद होता की कलावंतीन नाचवायचा, तर त्यासाठी कलावंतीन बुरुज हा बांधला गेला होता आणि तिथे कार्यक्रम व्हायचे तसले. पण शिवाजी महाराजांच्या काळात असले काही कार्यक्रम होत नव्हते.
आणि जेव्हा उदयभान राठोड इथं किल्ल्यावरती आला तर त्यांनी सर्वात प्रथम हे कार्यक्रम बंद केले, कारण त्याला असं वाटलं की मराठे कलावंतींच्या वेशात येऊन गड घेतील. त्याला म्हणजे एवढी भीती वाटत होती मराठ्यांची, त्यामुळे पहिले येऊन त्यांनी कलावंतींवरती जे कार्यक्रम होते ते बंद केले. आणि तरीसुद्धा मराठ्यांनी त्यांच्या शौर्यावरती हा किल्ला जिंकला. आत्ता मावळे वर कसे चढले हे तुम्हाला सांगतो. त्या काळी काय होतं माहिती का, आता समजा इतका एरिया आहे तर हा जे घेर असेल म्हणजे चार घेर होते म्हणजे या किल्ल्याला एकूण हा जेवढा वेढा आहे त्याला चार घेर होते आणि त्यामध्ये चार चौक्या म्हणजे आणि चार चौक्यांचे एक सरनाईक होते. आता तर त्या सरनाईकांचं आणि जो उदयभान होता त्याचं थोडं म्हणजे वाकडं म्हणता येईल असं होतं, कारण तो त्यांना कमी समजायचा. तर इथे खाली एक माणूस असायचा आणि त्याचप्रमाणे वरती एक माणूस असायचा. तर खालचा माणूस हा म्हणणार होशियार आणि मग वरचा पण म्हणणार होशियार, म्हणजे तेवढी जी जागा आहे ती सेफ आहे, म्हणजे तिथे काही हालचाल नाही. समजा खालला माणूस म्हणला होशियार, वरतून आवाज आला नाही तर कोण म्हणजे कोणत्या पण साईडने एकने आवाज आला नाही म्हणजे ती जागा सेफ नाही, त्या जागी काहीतरी होतंय असं समज समजलं जायचं. तर एकदा काय आलं, काही एक असाच माणूस म्हणजे लाकडी गोळा करण्यासाठी इथे खाली आला, तर त्यांनी त्याला डायरेक्ट पकडला आणि उदयभानाक आणला. त्यांनी काय केलं, त्याला जागेवरती मारला आणि त्याची म्हणजे जी बॉडी आहे ती गावात अशीच टाकून दिली, का कळावं की उदयभान राठोड काय आहे ते. त्यामुळं माणसांमध्ये इतकी भीती त्याची चढली होती की कोणी या घेराच्या आसपास पण येत नव्हतं, म्हणजे आतमध्ये पण येत नव्हतं. आणि तानाजी मालुसरेंना गड जेव्हा जिंकायचा होता तर तेव्हा ते सरनाईकांकडे गेले. कसे गेले तर कोणाला कळावं नाही म्हणून त्यांनी जे बाहेर मावळे होते म्हणजे सरनाईकांचे जे बाहेर जे थांब थांबायचे त्यांना वेढा दिला विडा दिला आणि त्या विड्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं, म्हणजे सगळे झोपले. आणि त्यानंतर तानाजी मालुसरे आतमध्ये गेले, सरनाईकांना आपल्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची हित सांगितलं आणि त्यानंतर ते मान्य झाले की मी तुम्हाला मदत करतो. मग केल्यानंतर काय आलं की आता समजा तिथे सैनिक असेल शेवटचा आणि आपण या बुरुजावरती आहे, इथे असेल, इथे पारा असेल होता, पण एवढ्या जागेत पारा नव्हता, तर त्यांना ही जागा बरोबर वाटली. मग रात्री ते इथनंच चढले आणि चढलं जरी तरी हा समजा तिथे दिसत असेल पण मावळ्यांचा साधारणतः वेश कसा होता, घोंगडी आणि खाली काय म्हणतो आपण त्याला धोतर, आणि ते पण मातीच्या रंगाचं असल्यामुळे जास्तीत जास्त दिसत नसेल. जरी माणूस वरती गेला तरी तो वाकूनच पुढे जात असेल. आणि जवळपास या बाजूने तीनशे मावळे वरती गेले दोरीच्या साहाय्याने. आणि त्यानंतर तानाजी मालुसरे यांचे भाऊ सूर्याजी हे जो कल्याण दरवाजा आहे तिकडनं दोनशे मावळे घेऊन त्यांनी तो दरवाजा फोडला. आणि त्यानंतर पण त्याआधीच तीनशे मावळ्यांनी जवळपास दीड हजार मावळ्यांशी युद्ध केलं. म्हणजे एका मावळ्याला जवळपास पाच मुघल असे युद्ध होतं वरती. आत्ता आहे ना मी इथनं खाली आलो आणि इथे जुना चोर दरवाजा होता, आता मात्र इथं तटबंदी ढासळली. आणि इथनं पुढं आल्यानंतर हा रोड इथनं खाली जाते. जुन्या काळात त्याचा वापर चोर दरवाजा म्हणून केला जात असेल. महाराजांच्या बरेच गडकिल्ल्यांवरती हा चोर दरवाजा चोर दरवाजा आपल्याला बघायला भेटतात. इथनं आपल्याला पुणे प्रांत दिसतोय. परत वरती जाऊया आता. तर मित्रांनो आपण ज्या बुरुजावरती आहे तिथनं आपल्याला जवळपास गडाचा सत्तर टक्के भाग दिसतो आणि आपला सत्तर टक्के ट्रेकसुद्धा कंप्लीट झाला आहे. आता उरलेला तीस टक्के राहिला आहे, जिथं आपल्याला तानाजी मालुसरे यांची समाधी आणि ज्या जागी लढाई झाली अशा दोन तीन जागा बघायच्या राहिल्यात आता. आणि आता आपण चाललोय समाधीकडे, चला. आणि किल्ल्यावरती गर्दी असल्यामुळे व्हिडिओ नीट काढता येत नाहीत, तरीसुद्धा आपण चांगल्या रीतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे. चला आता वरती. आता सगळं सगळं फिरून झाल्यानंतर आता आपण चाललोय कल्याण दरवाजाकडे. तर आत्ता आपण आलोय कल्याण दरवाजापाशी.
आता आपण आलोय तो आहे कल्याण दरवाजा एक, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात ज्या दरवाजाचा सर्वात जास्त उपयोग व्हायचा असा कल्याण दरवाजा. आणि त्याच्यानंतर जवळपास पेशवाईंच्या काळात बांधण्यात आला हा कल्याण दरवाजा हा दुसरा. आणि आपण जिथनं सुरुवात केली होती तो आहे हा पॉईंट. त्या दरवाजावरती बघण्याची गोष्ट अशी आहे की ते नानासाहेब पेशवे यांचं नाव आहे. आणि त्याचप्रमाणे इकडे आपण बघू शकतो की हत्तीचं चिन्ह आहे आणि आपल्यावरती तिथे जंगा. जर तुम्ही तोरणा साईडने येत असाल तर तुम्हाला पहिला दरवाजा लागेल तो आहे कल्याण दरवाजा. आणि हा दरवाजा एकदम उत्तम स्थितीत आहे या किल्ल्यावरती. आणि वरती आल्यानंतर आपण बघू शकतो इथे तुम्हाला लाकडी ओंडका टाकण्यासाठी जागा बघायला भेटते इकडे एक आहे. आणि या साईडला जेव्हा तुम्ही दरवाजा लावता त्यानंतर जर कोणी दरवाजा म्हणजे शत्रूने जर आक्रमण केला तर दरवाजा लावल्यानंतर लाकडी ओंडका टाकल्यानंतर जरी तिकडून जरी मारा आला ना तरी हा लाकडी ओंडका असतो तो त्या तो मारा स्वतःवरती होतो, त्यामुळे दरवाजा लवकर तुटण्याची शक्यता कमी होती. आणि त्याचप्रमाणे आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ही देवडी बघायला भेटते. याचं मात्र जे इथलं काम आहे हे आत्ताच्या काळातलं दिसतंय पुरातत्व खात्याचं, कारण हे सिमेंटचं आहे, होऊ शकतो रिस्टोर केलेलं आहे पूर्ण. फरक कसा काय म्हणजे आपल्याला कळतो की हे हे पूर्वीचं आहे आत्ताचं आहे. तर हे बघू शकतो हे पूर्वीचं काम आहे, हे जुन्याचं काम आहे आणि हे सिमेंटचं आहे, ते आले डायरेक्ट दिसतंय. त्याचप्रमाणे गाड्या गडाचा हा मुख्य दरवाजा आणि शिवकालीनच्या दृष्टीने हा सुद्धा सर्वात जुना दरवाजा म्हणता येईल, हा एक आणि हा एक. मित्रांनो हे आहे सिंहगड किल्ल्यावरील देवटाकं. इथं एकदम काचेसारखं स्वच्छ पाणी आहे, ते आपण देखील पिऊ पण शकता.
तर आता आपण आहे अमृतेश्वर मंदिराच्या परिसरात आणि अगदी माझ्या मागे आहे ती वीर तानाजी मालुसरे यांची समाधी. तर आता आपण मंदिराला प्रदक्षिणा घालून समाधीकडे जाऊया. आता आपले शेवटचे स्पॉट राहिले आणि त्यानंतर जवळपास आपला पूर्ण किल्ला सैर करून आपला होईल. चला आता समाधीकडे जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण आलोय वीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीपाशी आणि इथे बघू शकतो खूप गर्दी आहे, सगळीकडे फोटोशूट जवळपास चालू आहे. तर मित्रांनो, या चित्रामध्ये आपल्याला बरेचसे प्रसंग बघायला भेटतात. पहिले तर छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे ज्यावेळेस विडा उचलला त्यावेळेस ते दृश्य दाखवले आणि वरती उदयभान राजपूत आणि तानाजी मालुसरे यांची ती लढाई. आणि त्याचप्रमाणे इथे हा जो सीन दाखवला आहे ना, हा आहे शेलार मामा ज्यावेळेस दोर कापत होते आणि या साईडला आहे वीर तानाजी मालुसरे जेव्हा मरण पावले त्यावेळेसचा. आणि त्याचप्रमाणे वरती ज्यावेळेस ते चढत होते वरती कडा त्यावेळेस ते दृश्य दाखवले. खूप सुंदर रीतीने ते चित्राच्या मदतीने हे दाखवले. इथे ना आपल्याला पूर्वीच्या काळात जे वेगवेगळे मावळे शस्त्र वापरायचे ते दाखवले. ते हा ही आहे गोफन, त्याचप्रमाणे तिकडे आहे दोन्ही हातातले तलवार, बाल दानपट्टा आणि ते भाला मोठा भाला आणि तिथे पण सुद्धा भाला दाखवला. आणि तिकडे आहे ते बाण, इकडे ढाल आणि तलवार जी नेहमीची आपली. आणि म्हणजे आत्ता इंग्रजांच्या काळामध्ये मावळे बंदूकसुद्धा वापरायला शिकले होते. अशा प्रकारे इथे आपल्याला पूर्वीच्या काळी जेवढे काही शस्त्र होते जे मावळे वापरायचे ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथे आहे तानाजी मालुसरे यांची समाधी. आता तिकडे चाललो आपण.
तर मित्रांनो, जवळपास तीन तासाच्या ट्रेकनंतर आपला किल्ला संपूर्ण किल्ला फिरून झाला आणि शेवटला आपण समाधीच्या पाया पडलो आहे. आणि जर पुढे आणखी काही गोष्टी दाखवण्यासारख्या असेल तर तर त्या दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्हिडिओची समाप्ती करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks a lot.